धाडस केल्याशिवाय तर काय होते काय? बरोबर. हो, thank you thank you once again thank you. चालते, ठेवू. ओके. हॅलो,
अभिनंदन साहेब,
thank you. कोण?
लईच ब्रँडेड गाडी घेतलाय.
हो, घेतली आहे.
अहो, गाडीची पूजा केला पण आम्हाला नैवेद्य अजून दाखवला नाही.
कोण बोलता तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला?
गाडी घेतलेल्या रकमेवर दहा टक्के.
दोन लाख?
अहो, कारखान्याचं तुमच्या प्रोटेक्शन करतोय मी. लवकर पाठवा म्हणजे झालं. हम्म.
Hello mister Abhishek,
अरे आलास, बरं झालं. तुलाच फोन लावला होता.
congratulations.
Thank you.
अरे गाडी घेतलास आणि एवढं लगेच टेन्शन आलं तुला?
नाही, काय नाही.
चेहऱ्यावर तर खूप टेन्शन दिसते तुझ्या. चेहरा का पडला एवढा?
नाही रे, माझ्या
मग फोन का लावत होतास?
फोन काय सांगू तुला आता.
मित्र समजतोस ना, मग खरं खरं सांग. तीन वर्षापूर्वी माझ्यासोबत पण हेच घडले.
मी गप बसणार नाही, मी यांची कंप्लीटच करणार.
अरे काही उपयोग नाही रे, मी सगळं करून बसलोय, त्यांचे हात वरपर्यंत पोचलेत.
माझ्या तर मनात असं या लागले, हे सगळे विकाव आणि गप गावाकडे जाव.
अरे हा काय उपाय झाला?
अरे मग आता आपण काय करायचं? हातावर हात धरून किती दिवस गप बसायचं?
आता जास्त दिवस गप्प बसावं लागणार नाही. एक संधी आहे आपल्याला.
म्हणजे?
या गुंडगिरीला जर कायमचा हद्दपार करायचा असेल तर येत्या वीस तारखेला.